नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला शेळी मेंढी बोकड बाजार मध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेळी बोकड मेंढी यांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र.
लके बोले.
शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये शेळी मेंढी बोकडसोबतच खिलार गाई, खिलार कालवड, खिलार बैल, खिलार खोंड, शेळी मेंढी बोकड, HF गाय, HF पाड्या, म्हैस हे सर्व काही जनावरे प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. हा बाजार प्रत्येक रविवारी भरत असतो. चला तर पाहूयात शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती.
आमच्याकडे गाडी नाही ते.
बा, काय सांगितलं किमती?
त्याची किंमत सांगितल्या 7,000 आमची.
7,000 रुपये एक नग.
हा.
याच्यामध्ये
नरमादी सगळं आहे.
नर मादी मिक्स आहेत. दादा, काय सांगितली किंमत? 8,500 रुपये एक. यात नर किती, मादी किती? ही सर्व मादीच आहेत, सगळे नरच आहेत. किती वय आहे यांचं? 3 ते 4 महिने वयाचे आहेत. यांची काय सांगतो किंमत? 13,000 रुपये एक. यांचं वय किती आहे? किती म्हणताय? 9,500 रुपये एक. आणि मोठ्यांची 13,000 रुपये. किती महिने वय यांचं? 4 ते 5 महिने वयाचे आहेत. काय सांगितलं काय किमती? किमती काय सांगतोय? 8,000 रुपये एक. यात नर किती, मादी किती? 10 नर 10 मादी. किती वय यांचं? 4 ते 5 महिने वयाचे आहेत. दादा, काय आणलंय?
पिल्लं आणल्यात.
बारकी लहान पिल्लं आहेत. शेळीची मेंढी सगळी मिक्स आहे याच्यामध्ये.
हा, सगळे सगळे.
किती वय आहे करडांचं?
हे 15 दिवसाचे आहेत.
15 दिवसाचे.
15-20 दिवसाचे.
बरं, तर बिटेलचे त्यांची काय किमती आहेत?
बिट्टलचे 6,000 रुपये किंमत आहे.
6,000 रुपये.
हा.
आणि बाकीचे साधे आहेत ते?
3.5, 3.
आणि कोकरं आहेत ते?
कोकऱ्यांची 2,500पासून आहेत बा.
2,500 रुपये.
2,500, 3,000, 3.5, कोकरं बघून.
मित्रांनो, अशा प्रकारे 15 दिवस, 20 दिवस, 30 दिवस या मापाची लहान लहान करड आहेत. काही शेळींचे आहेत, काही मेंढींचे आहेत. बा, काय सांगितलं बोकडाची किंमत? 10,000. किती महिन्याचं बोकड आहे? 6 महिने वयाचं बोकड आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मागाशी बघितलेले आपण लहान लहान करड आहेत, 1 महिन्या वयाचे किंवा त्याच्या आतली करड आहेत. काही बिट्टल आहेत, काही साधे शेळ्यांचे आहेत.
ते प्यायचं बंद कर. प्याय चालू केल्यामुळे असं होते मग.
मामा, काय म्हणता शेळीची किंमत? मित्रांनो, या शेळीची किंमत त्यांनी 20,000 रुपये सांगितले आहेत. 2 लहान करड आहेत आणि शेळी. मामा, काय सांगितली किमती? 9,000 रुपये एक. माझे सर्व तीन माझे आहेत.
हो, तिन्ही मध्ये.
एक माझी 9,000 रुपयाला. आता गाभण आहेत का? खाली आहेत. मामा, काय सांगितली किमती? काय सांगितली किमती? किमती किती सांगताय? 10,000 रुपये एक. गाभण आहेत शेळ्या ना अजून नक्की नाही गाभण असलेल्या, भरलेल्या आहेत. प्रत्येकी 10,000 रुपये एक शेळी. बाया, काय सांगितली किमती? किमती काय सांगितल्या? विकलेले कशी विकलेत? 8,000 रुपयाला विकलेले आहेत. मित्रांनो, ह्या सर्व शेळ्या प्रत्येकी 8,000 रुपयाला एक या दराने विकलेल्या आहेत.
मामा काय मग शेळीची किंमत
काय किंमत कोण घेणार ती म्हातारी शेळी आहे.
किती मग सांगता? किती किंमत? 11,000. खाली काय? दोन पाटी. मागणी कुठे पण झाली काय?
काय मागितली नाही.
अजून मागितलेलं नाही.
बोला घ्या आपला म्हणे.
मामा काय सांगली किंमत? शेळीची किंमत 35,000 रुपये. खाली काय?
आठ बोकड आहे.
पाड बोकड आहे.
तुम्ही सरा की तुम्ही तुमची आहे का शेळी? आला का काय माणूस आहे का काय?
मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी झाली 25 पर्यंत,
25ला मागितलेली आहे. मग शेवट सोडायची कुठपर्यंत काय?
27 पर्यंत सोडू की.
27 पर्यंत सोडायची.
काटवाडे आहे, काटवाडे
काटेवाडी शेळी आहे. दुधाला कशी आहे?
चांगले आहे की. बघा करड दोन कसे आहेत.
किती महिने झाले वेळ म्हणा?
येऊन 1-1.5 महिना झालाय.
1.5 महिने झाले ते शेळी वेलेले आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सचिन नामदेव हाके, राहणार बावे, तालुका माढा. Mobile number 9022626409.
प्रत्येक सांगोला बाजार तुम्ही असता. मावशी काय सांगता किंमत?
किंमत काय? कोणची किंमत
समोर पकडली ती
तिची सांगायला 25 आहे इथं.
25,000 रुपये. गाभण शेळे वेलेले आहे, दोन करड आहेत.
तिला दोन करड आहेत.
जोडे का एक इशारा आहे.
बरं. आणि ह्या शेळीची काय सांगताय?
तिचं 25 सांगते.
याचे 25. गाभण आहे का? वेलेले आहे? वेल झालेले आहे. मागणी कुठे पण झाली आहे काय? मागणी
मागणी होते, हिला 20ला मागते ती, हिला 21ला मागते.
20-21 रुपये मागलेले आहे. ही आपली शेळी आहे काय?
ती आपली आहे.
तिचं काय सांगताय?
सांगाय 15 आहे.
15,000. खाली काय?
पाट आहे.
एक पाट एक शेळी 15,000 रुपये. दादा काय सांगितली किमती?
किमती 25,000.
25,000 रुपये. खाली काय? गाभण दोन शेळी आहेत, प्रत्येकी 25,000. आणि ती वेलेली पलीकडचे
2 किलो आहेत, पाठबोकड आहे.
पाट बोकड आहे, हे काय सांगतोय?
30,000.
30,000 रुपये. मागणीवर पण झालेली आहे काय? मागणी
मागणी 20 पर्यंत होते.
20 पर्यंत मागलेली आहे. बा काय सांगितली किमती?
तिथं 30,000 सांगितले.
30,000 रुपये लेख. गाभण शेळी आहेत.
पण शेळे
मागणीवर पण झालेली आहे काय? मागणी
मागणी ना आता आलोय, अजून काय मागणी.
आता बाजारमध्ये आला तुम्ही.
आता उतरले ते हो.
डाग कशी जाय तर कापडावर जरा
त्या बाई बघा.
बाकी राणा आहे का?
या साईडला काय केताना.
हो, ह्यांचे पण घ्या मला.
काय सांगितलं किमती? 25,000 रुपये एक. सर्व गाभण शेळ्या आहेत. एका शेळीची किंमत 25,000 रुपये. आज वेरेला किती आहेत? सगळ्या सर्व गाभण आहेत, वेरलेले नाहीत अजून. मागणी झाली का नाही काय? 20,000ला मागतेत. काय म्हणते शेळीची किंमत? 16,000. खाली काय? दोन पाटी. दोन पाटी एक शेळी, 16,000 रुपये. काय सांगितलं किमती? 18,000 रुपये. गाभण शेळी आहे. पलीकडच्या 16,000. मागणी काय झाली का नाही? 14-15 मागतेत. मामा, काय सांगितलं किमती? किती? 18.5. गाभण आहे. पलीकडच्या सगळ्या 18.5. ह्या इकडच्या त्यांच्या काय सांगता किमती? 32, 28. पलीकडची 27,000 रुपये.